सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपल्याबरोबर छान मसाला शेअर करणार आहे. तो आहे चाट मसाला. तो सर्वांना आवडतो आणि सर्व आपल्या घरी वापरतात. चाट मसाला एक असा मसाला आहे की आपण सर्वांमध्ये वापरतो. कोणत्याही प्रकारचे चाट असू द्या, दहीवडे असो, सलाड असो, बटाट्याची भाजी असो, चाट मसाल्याची गरज पडते. पाणीपुरीमध्ये तर चाट मसाल्याशिवाय बनतच नाही. चाट मसाला बनवण्यासाठी मी घेतलेले साहित्य तुम्हाला मी आता सांगणार आहे आणि त्याचे प्रमाणही सांगणार आहे. तर आपण सुरुवात करूया. आधी आपण हिंग घेतला आहे. हिंग हा आपण 6 ग्रॅम घेतलेला आहे. 15 ग्रॅम गरम मसाला घेतलेला आहे. 20 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. 5 ग्रॅम लिंबू पावडर आहे. 70 ग्रॅम पांढरं मीठ आहे. 100 ग्रॅम काळं मीठ, आमचूर पावडर 20 ग्रॅम, 25 ग्रॅम जिरं आहे आणि 50 ग्रॅम धने आहेत. आणि लाल मिरची ही आपण 6 घेतलेल्या आहे. या 5 किंवा 6 घेतल्या तरी चालेल. आता आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे, तेल न टाकता भाजायचे. तर चला आपण आता मसाले आधी भाजून घेऊया. बघा, मी आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण आधी धने भाजून घेणार आहोत. बघा, सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे हलकेसे, जास्त आपल्याला जळायचे नाही आहे. छान भाजले गेले धने. आता आपण आता काढून घेऊ धन्यांना. जिरं भाजून घेऊ आपण आता. मग आपलं जिरंही भाजलं गेलेलं आहे. मिरी भाजतोय आपण आता. जास्त नाही भाजायची, थोडं गरम झालं तरी चालेल. मूठ शेकीसारखं, जशी मोठी आपल्याला मुठीला शेक लागायला नको तसं तसं भाजायचं आहे आपल्याला हे मिरी. आता आपल्याला मिरच्या ह्या शेवटी टाकायच्या आहे, जास्त काळ्या करायच्या नाही त्या. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हिंग हे आपल्याला थोडासा परतून घ्यायचा फक्त गरमीच्यावर. बंद आहे गॅस. बस, आता आपल्याला बाकीच्या दुसऱ्या गोष्टी काही भाजायच्या नाही आहे. गरम मसाला, आमचूर पावडर वगैरे ते काही भाजायचं नाही. आता आपल्याला हे थंड मसाले गार झाल्यावर दळून घ्यायचे आपल्याला. धन्या हिंग भाजल्याने काय होतं, खूप छान सुगंध येतो, म्हणून आपण हिंग भाजलेला आहे. आपला मसाले हे आता थंड झालेले आहेत. आता आपण हे दळून घेणार आहोत. बघ, आपला चाट मसाला हा दळला गेलेला आहे.
चाट मसाल्यामध्ये लिंबू पावडर टाकली तर चाट मसाल्याला चव येते चांगली आणि पाणीपुरीवाले आंबटपणा येण्यासाठी लिंबू पावडरच टाकतात. आमचूर पावडर आणि टाटरी ॲसिड जर तुम्हाला मीठ जर तुम्हाला हे कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी थोडं थोडं कमी करू शकतात. आणि जर कधी तुम्हाला आवडत असेल खारट तर तुम्ही मीठ तेवढंच प्रमाण राहू दिलं तरी चालणार आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.